Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. साकीनाका अत्याचार प्रकरणातील नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा द्या, घुग्घुस प्रयास सखी मंचच्या अध्यक्षा सौ किरण बोढे यांची मागणी. रविवार बारा सप्टेंबर रोजी घुग्घुस प्रयास सखी मंचच्या अध्यक्षा सौ किरण बोढे यांनी घुग्घुस पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन साकीनाका अत्याचार प्रकरणातील नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. मुंबईतील अंधेरीच्या साकीनाका परिसरात शुक्रवारी पहाटेच्या सुमारास अमानुष अत्याचार करण्यात आलेल्या बत्तीस वर्षीय महिलेचा शनिवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृत्यूसोबतची तिची झुंज अखेर अपयशी ठरली. दिल्लीतील निर्भया बलात्कार आणि हत्याकांडाची आठवण करून देणारी घटना महाराष्ट्रात घडली आहे. एकामागून एक महिलांवरील बलात्काराच्या घडलेल्या घटनेने महाराष्ट्र हादरून गेला आहे व समाज मन सुन्न झाले आहे. या घटनेचा निषेध करीत नराधमांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना माजी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती सौ नीतू चौधरी, घुग्घुस प्रयास सखी मंचच्या अध्यक्षा सौ किरण बोढे, माजी ग्रामपंचायत सदस्या सौ वैशाली धवस, पुष्पाताई रामटेके, सुनीता पाटील, सुनीता वर्मा, सुनंदा लिहितकर, शीतल कामतवार, खुशबू मेश्राम, प्रिया नागभिडकर, भारती परते व पायल मांदाडे उपस्थित होत्या.
साकीनाका परिसरामध्ये एका बत्तीस वर्षीय महिलेवर अमानुष अत्याचार केले आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. अशी घटना ही घटना पहिली नाही आहे. अशा महाराष्ट्रामध्ये कितीतरी घटना घडत आहे आणि या या घटनेने महाराष्ट्र हादरून गेला आहे आणि त्यात प्रशासन आणि पोलीस काय करत आहे हा प्रश्नच पडतो. महिला सुरक्षित कुठेच कुठेच महिला सुरक्षित नाही आहे. आणि माझ्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जसे हाथरस प्रकरणामध्ये आप- मुख्यमंत्र्यांनी योगी आदित्यनाथजींना राजीनामा मागितला, तसं आता ती तर घटना मुंबईमध्ये मुख्यमंत्र्याच्या गावामध्ये घडली आहे. आता मुख्यमंत्री देतील का राजीनामा? आणि या प्रकरणामध्ये काय त्याचं काय हे होईल? मला असं वाटतं की फाशी द्या फाशी द्या म्हणण्यापेक्षा जे तेलंगणामध्ये हैदराबादमध्ये जे प्रियंका रेड्डी प्रकरण झालं आणि ते त्यातील आरोपीला जी शिक्षा मिळाली तात्काळ, तशी शिक्षा देण्याची मुभा पोलिसांना मुख्यमंत्र्यांनी द्यावी अशी माझी पोलीस मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. महिलांना देवीचं स्वरूप दिलं जाते, तिची पूजा केली जाते, ते फक्त नवरात्रीपुरतंच असते का? आणि मग बाकी ठिकाणी महिला कुठेच सुरक्षित नाही आहे. महिला काय म्हणजे महिलांना काही इज्जतच नाही, व्हॅल्यूच नाही आहे का? महिलांनी जगायचं नाही का? हा आमचा सगळ्या महिला सखी मंचवाल्यांचा प्रश्न आहे मुख्यमंत्र्यांना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.